वाढदिवसाच्या शुभेच्छा कोणीही कोणाला देतं, पण राजकीय क्षेत्रात जर केंद्रीय मंत्र्यानं विरोधी पक्षातल्या खासदाराला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तर चर्चा तर होणारच. राज्याच्या राजकारणात असंच काहीसं घडलंय. उबाठा गटाचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना चक्क गृहमंत्री अमित शाह यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आपल्या खासदाराला कॉल करून शुभेच्छा दिल्या. खरं तर शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांचेच हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर या दोघांचा वाढदिवस एकाच दिवशी. उद्धव ठाकरे यांना सर्व स्तरातून वाढदिवसाच्या शुभेच्छा मिळत होत्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्वतः त्यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचवेळी इकडे केंद्रीय मंत्री अमित शहांनी ठाकरेंचे खासदार नागेश पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यामुळं एकाच चर्चा सुरू झाली. शहांच्या शुभेच्छांमुळे राजकीय चर्चांना एकच उधाण आलं. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा नागेश पाटील यांना फोन केला आणि आपल्या शैलीत शुभेच्छा दिल्या. कायम आपल्या सोबत राहा असं सांगितलं. त्यावर आष्टीकरांनी सुद्धा त्यात काय प्रश्नच नाही असं म्हणत त्यांना विश्वास दिला. तुम जिओ हजारो साल पण हजार साल सोबत राहा असं उद्धव ठाकरे यांनी नागेश पाटील आष्टीकर यांना सांगितलं. सध्याची परिस्थिती पाहता ठाकरे गटाच्या शिवसेनेतला आउटगोईंग सिलसिला थांबायला तयार नाही. अशातच खासदाराला केंद्रीय मंत्र्यांकडून शुभेच्छा मिळणं म्हणजे नव्यानं चर्चा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. ठाकरे गटाच्या खासदारांवर भाजप आणि शिंदे यांच्या सेनेची नजर असल्याची कुजबुजही होते. त्यामुळंच अमित शाह यांनी आष्टीकरांना दिलेल्या शुभेच्छा केवळ सदिच्छा होत्या की यामध्ये आणखी काही अर्थ दडलाय हे आता येणारा काळच सांगेल. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला महाराष्ट्र, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.